सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. श्रीरामपूर तालुक्यातील अकारी पीडित जमिनी शेतकऱ्यांना पुन्हा देण्याबाबत झालेल्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी महिन्याभरात पूर्ण करण्याची ग्वाही महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात अकारी पीडित जमीन मालक शेतकऱ्यांनी मंत्री विखे पाटील यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. या प्रसंगी शेतकऱ्यांशी संवाद साधला. सर्वांच्या योगदानामुळे यश मिळाल्याचे सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचेही सहकार्य मोठे असल्याचे विखे यांनी आवर्जून सांगितले. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पहिले दोन हप्ते बँक खात्यावर देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे जमा केलेल्या पैशांचे मेसेज मोबाईलवर येऊन धडकताच महिलांनी राष्ट्रीयकृत बँकेसह जिल्हा बँकेमध्ये तोबा गर्दी केली आहे. काहींनी बँक खाते केवायसी करणे, पैसे काढण्यासाठी बँकसमोर रांगा लावल्या आहेत. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर, सुपा, अळकुटी, कान्हूर पठार, भाळवणी येथे राष्ट्रीयकृत बँकेसमोर शुक्रवारी दिवसभर भर उन्हात महिलांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पारनेर तालुक्यातील जवळपास त्रेचाळीस हजार महिलांच्या खात्यावर राज्य सरकारच्या वतीने दोन महिन्याचे तीन हजार रुपये अनुदान जमा करण्यात आले आहे. राज्य सरकारच्या ग्रामविकास विभागाच्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या टप्पा क्रमांक दोन मधून शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील एकोणचाळीस किमी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामासाठी चोपन्न कोटी एकोणचाळीस लाख रुपये निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली. अठरा जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा क्रमांक दोन अंतर्गत चोपन्न कोटी एकोणचाळीस लाख रुपये किमतीच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. या कामांना मंजुरी मिळण्यासाठी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे राजळे यांनी पाठपुरावा सुरू केला होता. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथील गोळेगाव रस्त्यानजीक आघाव वस्तीवर राहणाऱ्या एका शेतकरी दाम्पत्याला चोरट्यांनी रात्री साडेबाराच्या सुमारास लाकडी दांडा आणि कुऱ्हाडीने मारहाण करत गंभीर जखमी करून अंगावरील दागिन्यांची लूट केली. तसेच शेकटे खुर्द येथील बाळूबाई तांड्यावरील एक शेतकरी दाम्पत्य रात्री साडेनऊच्या सुमारास मोटारसायकलने शेतात जात असतानाच चकलांबा रोडला मुंढे चौकानजीक अडवणूक करून चोरट्यांनी त्यांना गंभीर मारहाण करून सोन्याचे दागिने व मोबाईल लुटून पोबारा केला. ही घटना बुधवारी व गुरुवारी रात्री घडली. या प्रकरणी शेवगाव पोलिसात संबंधितांच्या जबाबावरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जी एस महानगर बँकेचे संस्थापक अध्यक्ष सॉलिसिटर गुलाबराव शेळके, माजी अध्यक्ष उदय शेळके यांचे राज्यातील बँकिंग चळवळीसाठी मोठे योगदान आहे. ही चळवळ व परंपरा सुरू राहण्यासाठी उदय गुलाबराव शेळके फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष गीतांजली शेळके यांना पाठबळ देण्याची खऱ्या अर्थाने गरज असल्याचे मत माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केले. मुंबई येथील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात गुरुवारी झालेल्या कार्यक्रमात उदय गुलाबराव शेळके फाउंडेशनच्या बोधचिन्हाचे अनावरण पवार यांच्या हस्ते झाले होते. त्यावेळी ते बोलत होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुणतांबा रेल्वे जंक्शन या रेल्वे स्थानकावर सर्व प्रकारच्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा या मागणीसाठी पुणतांबा ग्रामस्थांनी स्वतंत्र दिनाच्या दिवशी केलेल्या रेल्वे रोको आंदोलनाला प्रथमदर्शनी यश आले असून भविष्यात काही रेल्वे गाड्या थांबा मिळण्याची शक्यता आहे. बेलापूरचे मुख्य वाणिज्य निरीक्षक अशोक यादव यांनी कोणत्या गाड्यांना थांबा देण्याचा प्रस्ताव आहे याबाबत लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. महिलांच्या शासनाने सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. जिल्ह्यात सात लाखपेक्षा अधिक महिलांचे अर्ज योजनेसाठी पात्र ठरले आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात एकही पात्र महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी अधिकाधिक महिलांची नोंदणी करून त्यांना लाभ देण्याचे आवाहन महसूल, पशुसंवर्धन तथा दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. महायुती शासनाने राज्यातील माता भगिनींसाठी आणलेली माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली असून जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ होणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलं आहे. अनेक माता भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. ही माता भगिनींसाठी अतिशय सुखवह बाब आहे. परंतु अनेक माता भगिनींच्या बँक खात्याला व आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही, अशा बँक खात्यात पैसे जमा करण्यात अडचणी येत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. त्यामुळे मोबाईल नंबर बँक खात्याला व आधार कार्डला लिंक करून घ्यावे असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केलं आहे. दुचाकीहून गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती संगमनेर तालुका पोलिसांना मिळाली. पोलिसांनी कारवाई करत महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित हिरा पान मसाला आणि रॉयल तंबाखू तसेच या मालाची वाहतूक होत असलेली दुचाकी असा एकूण ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई गुरुवारी दुपारी चिंचोली गुरव ते पारेगाव बुद्रुक रस्त्यावर करण्यात आली. या प्रकरणी तिघांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जिल्ह्यात सतरा ते वीस ऑगस्ट या कालावधीत विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. त्या अनुषंगाने नागरिकांनी दक्षता घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. सतरा ते वीस ऑगस्ट या कालावधीत विजांच्या कडकडाटासह वादळी वारा व हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.